तर मित्रांनो नमस्कार, मी अमित बागडे, Unique Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले स्वागत करतो. मित्रांनो, राज्यातील शेतकरी मित्रांसाठी एक आनंदाची बातमी आहे. नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता या दिवशी होणार जमा. मित्रांनो, महाराष्ट्र सरकार शेतकऱ्यांसाठी अनेक कल्याणकारी योजना राबवत असतं. यापैकी एक म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजना. आतापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सहा हप्ते हे जमा करण्यात आले आहेत. बऱ्याच शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याची प्रतीक्षा लागली होती. या हप्त्याच्या वितरणाची तारीख जाहीर करण्यात आली आहे. कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी याबाबत माहिती दिली. नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहे. पहा कृषी मंत्र्यांनी काय अपडेट दिले.
या राज्याचा कृषी मंत्री म्हणून आपल्या सर्वांना माहित आहे की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना सातवा हप्ता हा कालच त्याचा जी आर निघालेला आहे. साधारणतः या राज्यामधल्या ब्याण्णव हजार ब्याण्णव लाख छत्तीस हजार शेतकऱ्यांना याचा उद्या त्यांना त्याचा त्यांना तो साधारणतः मंगळवारी किंवा बुधवारी, मंगळवारी शक्यतो तो कार्यक्रम या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम आपण ऑनलाईन त्यांच्या अकाउंटमध्ये ते पैसे जमा हे निश्चित प्रकारे करतोय. साधारणतः एक हजार नऊशे बत्तीस कोटी आणि बत्तीस कोटी बहात्तर लाख रुपयेचा निधी वितरण मंगळवारी किंवा बुधवारी होणार. त्याचा निश्चित प्रकारे माझ्या शेतकऱ्यांना हा एक थोड्या का प्रमाणामध्ये लाभ हा निश्चित प्रकारे होणार आहे.